नमस्कार, आज युरोप टूरचा तिसरा दिवस आहे. आज मी निघाली आहे लंडनहून पॅरिसला युरोस्टारनी. पॅरिस स्टेशन बाहेर येऊन बसमध्ये बसलो आणि मग माझी पॅरिस सिटी टूर चालू झाली. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही पोचलो आर्क दे ट्रिऑम्फला, म्हणजेच आर्च ऑफ विक्टरी. अठराशे सहा साली नेपोलियनने बांधायला घेतलेली ही इमारत अठराशे छत्तीस साली पूर्ण झाली. ही इमारत फ्रेंच राज्यक्रांती व नेपोलिओनिक युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या योद्ध्यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आली आहे. या इमारतीच्या वरील बाजूस एक व्ह्यूइंग गॅलरी आहे. इथून पॅरिस शहराचा सुंदर व्ह्यू दिसतो. तिकीट काढून तुम्ही इथे जाऊ शकता. आर्क दी ट्रायम्फच्या समोरच शॉज इलिझी हा जगप्रसिद्ध रस्ता आहे. पॅरिस शहरातील हा भाग खूपच सुंदर आहे. लंडनप्रमाणेच इथेही लोकल टूर गाईड आमच्याबरोबर होती.
And if you want to buy a new handbag for uh, twelve, thirteen thousand euros, this is the place to do to do it.
इथे झाडाची पानं लाल व्हायला पण लागली.
It is Hermes on the right hand side. So.
हा आहे पॅरिसमधला एक मुख्य public square, Place de la Concorde. Luxor Obelisk. तीन हजार वर्ष जुना असा हा तेवीस मीटर उंचीचा दगडी स्तंभ इजिप्तहून अठराशे तेहतीस साली इथे आणण्यात आला.
प्रशस्त आणि सुंदर रस्ते आणि सुंदर सुंदर इमारती, खरंच या शहराच्या मी एकदम प्रेमातच पडले. पॅरिस शहराचे सौंदर्य न्याहाळत आम्ही पोचलो नेपोलियनच्या टोमपाशी. अठराशे एकवीस साली दक्षिण अटलांटिक महासागरात असलेल्या सेंट हेलेना बेटावर नेपोलियनचा मृत्यू झाला. अठराशे एकसष्ट साली नेपोलियनचे पार्थिव अवशेष पॅरिसमधील या ठिकाणी ठेवण्यात आले. आणि आम्ही पोहोचलो पॅरिसमधील सर्वात जास्त लोकप्रिय अशा आयफेल टॉवरवर.
मंडळी, आयफेल टॉवरच्या सेकंड लेवलवर उभी आहे आणि इथून हा व्ह्यू बघा काय मस्त अमेझिंग.
अठराशे एकोणनव्वद साली बांधलेला हा टॉवर तीनशे चोवीस मीटर उंच आहे. उंचावरून दिसणारे पॅरिस शहर आणि सेन नदीचा देखावा फारच सुंदर. पॅरिसमधील लोक आयफेल टॉवरला ला डेम डे फेअर म्हणजेच आयर्न लेडी म्हणून ओळखतात. मंडळी, किती सुंदर आहे ना आयफेल टॉवर, पण रात्री हा अजूनच सुंदर दिसतो. तर पुढच्या भागात नक्की बघा रात्रीचा आयफेल टॉवर.